नमस्कार, मी पंजाब डक. आज आहे 6 जुलै 2025 आणि माझ्या कापसाच्या प्लॉटमध्ये आजच्या याला 25 दिवस झाले. तर तुम्हाला एक सांगतो, या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक अंदाज देणार आहे. खास करून राज्यात आज 6 जुलै, 7, 8, 9, 10च्या दरम्यान राज्यात चांगल्या म्हणजे भाग बदलत चांगला पाऊस पडणार आहे. म्हणून सुरुवातीला ही सर्वप्रथम ही आनंदाची बातमी. सगळ्यात जास्त पाऊस विदर्भात पडणार आहे. सगळ्यात जास्त पूर्व विदर्भात 6 जिल्ह्यात वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती या भागामध्ये जास्त पडणार आहे. म्हणजे 6, 7, 8, 9, 10च्या दरम्यान. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ, पश्चिम विदर्भामध्ये अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, बुलढाणा या जिल्ह्यात देखील आज म्हणजे 6 तारखे.